नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं का आणि कसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. शास्त्रामध्ये शरीरावरील तिळांना खूप महत्त्व असल्याचे सांगितले जाते. शरीराच्या कोणत्याही अंगावर लाल तिळ असल्यास ते शुभ आणि फलदायक मानले जाते. पण चेहरा आणखी आकर्षक करणारा काळा तिळ हा शुभ आणि अशुभही मानला जातो. जर तुमच्या शरीराच्या काही भागावर किंवा अंगावर तिळ असल्यास काय होतं ते जाणून घेऊयात. समुद्रशास्त्रात तिळ अंगावर असल्याचे कारण त्याच्या शुभ असण्याचा उल्लेखसुद्धा करतो. म्हणजे काही ठिकाणी बघा तिळ असतं ते शुभ मानलं जातं, तर दुसरीकडे तेच उजव्या डाव्या या बाजूप्रमाणे ते अशुभही मानलं जातं. त्याचप्रमाणे आता कोणत्या भागावरचं तिळ काय दर्शवतं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उजव्या गालावर तिळ असणं हे तुम्ही खूप भाग्यवान किंवा धनवान होणार याचे सूचित करतं. त्याचबरोबर ओठांवर असलेली म्हणजे ओठावर ज्यांच्या तिळ आहे अशी व्यक्ती धनवान असतात, मात्र खूप जिद्दीही असतात. ज्यांच्या नाकावर तिळ असतो ती व्यक्ती खूप धनवान असून जीवनभर खूप भ्रमंती करते, म्हणजे त्या व्यक्तीला खूप फिरण्याचे वगैरे चान्सेस मिळतात. कोणाच्या? तर ज्यांच्या नाकावर तिळ असतो ती व्यक्ती. ज्यांच्या पायाच्या तळव्यावर तिळ असतो ते लोक खूप फिरतात. अशा व्यक्तींना विदेश यात्रा करण्याची सुद्धा संधी मिळते. त्याचबरोबर ज्यांच्या कमरेवर तिळ असतो त्यांचे जीवन सुखसुविधांनी भरलेले असते, तरी देखील त्यांचे मन हे नेहमीच अशांत असते. ज्यांच्या कपाळाच्या म्हणजेच कपाळावर मध्यभागी म्हणजे भांगाच्या इथे जो आपण भांग पाडतो तिथे जर तिळ असेल तर त्यांना धनसंपत्ती उत्तम लाभते आणि परदेश गमनाचे सुद्धा योग असतात, म्हणजे परदेशी फिरण्याचे सुद्धा योग येतात अशा व्यक्तींना. त्याचबरोबर उजव्या हातावर तिळ असणारे लोक धनवान आणि भाग्यवान सुद्धा असतात. आता पुढचं म्हणजे हनुवटीवर तिळ असलेल्या व्यक्तींना संपत्ती चांगली लाभते, मात्र हे लोक जास्त मनमिळाऊ नसतात. पोटावर तिळ असलेल्या व्यक्तींना जेवण बनवण्यात विशेष रुची असते, हे धनवान असण्याचे लक्षण आहे. छातीवर उजव्या बाजूला तिळ असणाऱ्या व्यक्तींकडे संपत्ती असतेच, त्याचबरोबर त्यांना सुखी आनंदी जीवनसुद्धा लाभते. उजव्या कानावर तिळ असलेल्या व्यक्ती कमी धनवान म्हणजे कमी वयात त्या धनवान होतात. कुठल्या? तर उजव्या कानावर तिळ असलेल्या व्यक्ती. त्याचबरोबर करंगळीवर तिळ असल्यास संपत्तीसाठी तो शुभसुद्धा मानला जातो. जर कोणाच्या करंगळीवर तिळ असेल ते शुभ मानलं जातं.
आता बघा, काही लोकांच्या पाठीवर सुद्धा तिळ असते. ते लोक जास्त रोमॅन्टिक असल्याचे बोलले जाते. अशा लोकांना मोकळ्या वेळात फिरायला खूप आवडतं. हे लोक एखादी गोष्ट मिळवण्याचा निश्चय करतात आणि ती गोष्ट ते कोणत्याही परिस्थितीत मिळवतात. असे लोक आपल्या परिवारावर खूप प्रेम करतात. असे लोक नेहमीच आनंदी असतात, त्यामुळे त्यांचं नशीबसुद्धा नेहमीच चमकतं. तर तुमच्या पाठीवर तिळ आहे का? असेल तर तुम्ही खूप नशिबान आहात. त्याचबरोबर त्याचबरोबर काय होतं की सौंदर्यात भर घालणारे किंवा सौंदर्य खुलवणारे म्हणून शरीरावरील तिळ तिळाकडे आपण पाहतो. अनेकदा मुली महिला काय करतात की त्यासाठी खोटा तीळसुद्धा लावतात. ब्युटी स्पॉटने मेकअप करून कृत्रिम तीळसुद्धा आपण लावून घेतो. तीळ लावण्याची आता फॅशनसुद्धा आली आहे. परंतु शरीराच्या वेगवेगळ्या अवयवावरील तिळाचे वेगळे महत्त्वसुद्धा असते. काही तिळ शुभ मानतात तर काही लोक तिळामध्ये चमकणारे भाग्य शोधतात. आता आपण म्हणतो की अरे तुझ्या या भागावर तिळ आहे, तू खूप भाग्यवान आहेस, असं आहे तसं आहे. त्याचप्रमाणे आता शरीराहून बाराहून अधिक तिळ नसायला पाहिजेत. ज्योतिषशास्त्रामध्ये एखाद्या व्यक्तीच्या शरीरावर बारापेक्षा जास्त तिळ असतील तर शरीरावर बारापेक्षा जास्त तिळ असतील तर ते अशुभ मानले जाते आणि बारापेक्षा कमी तिळ असतील तर ते शुभ मानले जाते. पुरुषाच्या शरीरावर उजव्या बाजूला तिळ असणे खूप शुभ आणि फायदेशीर मानले जाते, तर स्त्रियांच्या डाव्या बाजूला तिळ शुभ आणि फायदेशीर सुद्धा मानले जाते. जर एखाद्या महिलेच्या छातीवर तिळ असेल तर ती भाग्यवान आहे असे मानले जाते आणि कपाळाच्या मध्यभागी तिळ शुद्ध प्रेमाचे लक्षण मानले जाते. त्याचप्रमाणे बघा, उजव्या खांद्यावर जर कोणाच्या तिळ असेल तर हे चिकाटीचे लक्षण मानले जाते आणि डाव्या खांद्यावर तिळ असणे हे चिडचिडीचे लक्षण हे मानले जाते. म्हणजे त्या व्यक्तीशी ती व्यक्ती सतत चिडचिड करते, त्या व्यक्तीला राग येतो, अशा प्रकारची ती डाव्या खांद्यावर तिळ असलेली व्यक्ती असते. त्याचबरोबर उजव्या हातावर तिळ असलेला व्यक्ती ही बुद्धिमान असते आणि डाव्या हातावर तिळ असलेली व्यक्ती भांडखोर असते. ज्यांच्या हातावर तिळ आहे तो खूप हुशार असतो. त्या त्याचबरोबर उजव्या तळहातावर तिळ असल्यास ती व्यक्ती मजबूत आणि उजव्या तळहाताच्या मागील भागामध्ये तिळ असल्यास ती व्यक्ती श्रीमंत असते. डाव्या तळहातावर तिळ असल्यास ती व्यक्ती दिलदार असते आणि डाव्या तळहाताच्या डाव्या बाजूला तिळ असल्यास ती व्यक्ती कंजूष असते. जर अंगठ्यावर तिळ असेल तर ती व्यक्ती कार्यकुशल, कुशल व न्यायाधीशसुद्धा असते. गळ्यावर तिळ असलेली व्यक्ती आरामदायक असते, म्हणजेच त्या व्यक्तीला आराम करण्याची खूप सवय असते, शांत असते, संयमीसुद्धा असते. तर अशा प्रकारे आपण शरीराच्या कोणत्या भागावर तिळ असेल तर ते काय दर्शवते, आपले भाग्य काय दर्शवते, त्याचा काय इफेक्ट आपल्या जीवनावर होतो, त्याचा स्वभाव कसा असतो, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आहे.
तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.